आहे तो गुन्हा केवळ आणि केवळ माझ्यावरती सूड उगवण्यासाठी, मला त्रास देण्यासाठी दाखल केला आहे. ज्या व्यक्तीला दोन दोन चार चार पोलिसांचे बॉडीगार्ड आहेत, जो व्यक्ती दिवसातनं किमान 10 वेळा बीडच्या एसपींना, कलेक्टरला बोलतो, त्यांना डायरेक्शन देतो आणि त्या व्यक्तीला मी खंडणी मागावी आणि मी खंडणी मागून त्या व्यक्तीला धमकावं आणि त्यांनी त्या घाबरून मला खंडणी द्यावी, अशा प्रकारची परिस्थिती आहे की नाही हे तुम्हाला सर्व माध्यम प्रतिनिधींना माहिती आहे. राहिला विषय मी त्याच्या अंगावरती गाडी घालून मारण्याचा, तर आता मी प्रेसला येताना मी कुठल्या वाहनातून आलोय तुम्ही पाहिलंय. आता ते वाहन आणि त्याचं वाहन याची धडक झाल्यानंतर माझं काय होईल हा विचार केलेला बरा. पण हा जो गुन्हा आहे तो गुन्हा कशा पद्धतीने दाखल केला आहे, काय त्याच्यामध्ये वापरलंय, कुठल्या पद्धतीचे त्यांनी एव्हिडन्स तयार केलेत आणि वास्तव काय आहे हे मी आज तोंडी सांगण्यापेक्षा मी ते पुराव्यानिशी तुम्हाला सांगणार.
नाही, पण हे सगळं कोण करत होतं आणि कुणाच्या सांगण्यावरून हा गुन्हा दाखल झाला असं तुमचा स्पष्ट स्पष्ट आरोप आहे.
आता कोण करत होतं हे संपूर्ण महाराष्ट्राने आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे, कोणाच्या आशीर्वादानं तो हेही माहिती आहे. आज मी तोंडी कुणावरती आरोप करण्यापेक्षा उद्या कागद घेऊन येईल आणि कागद घेऊन येऊन जे काही एव्हिडन्स आहेत ते एव्हिडन्स घेऊन येईल. आणि मी शिवराज बांगर आहे, मी जेल भोगलोय, माझ्यावरती हल्ले झालेत, मला मारताना व्हिडिओ कॉलवरती बघण्याचं आकाचं जे स्वप्न होतं ते अपूर्ण राहिलंय. आका जेलमध्ये गेलेत, मी बाहेर आहे. मी गेल्या 4 वर्षापासून त्यांना मला माझे पाय तोडताना त्यांना ते व्हिडिओ कॉलवरती लाईव्ह पाहायची इच्छा होती. प्रचंड छळलंय, मला छळलंय, माझ्या वृद्ध आईवडिलांना छळलंय, माझ्या पत्नीला, माझ्या मुलीला छळलंय. हा जो सगळ्यांचा छळ आहे तो छळ पाहून गेल्या 2 वर्षापासून, 1.5 वर्षापासून मी ह्या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर पडलो होतो. मी कुठल्याही राजकीय ऍक्टिव्हिटीमध्ये राहिलो नव्हतो. शेवटी सत्य.